नमस्कार, मी DT Ambegave, मुख्य संपादक, SATYA POLICE TIMES. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी SATYA POLICE TIMES या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
Tala तालुक्यातील सर्व शासकीय कार्यालयात भारतीय प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. नगरपंचायत तळाचा ध्वजारोहण नगराध्यक्षा सौ माधुरी घोलप यांच्या हस्ते सकाळी 7:55 करण्यात आले. याप्रसंगी उपनगराध्यक्ष श्री चंद्रकांत रोडे, मुख्याधिकारी, नगरसेवक आणि नगरसेविका, कर्मचारी, विविध राजकीय पक्षांचे पदाधिकारी, शिक्षक आणि विद्यार्थी उपस्थित होते. पोलीस ठाणे Tala येथे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री सतीश गवई यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. याप्रसंगी सर्व पोलीस बांधव उपस्थित होते. कृषी कार्यालय Tala येथे कृषी अधिकारी श्री आनंद कांबळे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. याप्रसंगी कर्मचारी उपस्थित होते. पंचायत समिती Tala येथेही ध्वजारोहण पार पडला. तहसील कार्यालय Tala येथे सकाळी ठीक 9:15 तहसील कार्यालयाच्या पटांगणात तहसीलदार स्वाती पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी नायब तहसीलदार, गटविकास अधिकारी, शहराच्या नगराध्यक्षा, उपनगराध्यक्ष, मुख्याधिकारी, राजकीय मान्यवर, शासकीय अधिकारी, कर्मचारी वृंद, मुख्याध्यापक, शिक्षक, ज्येष्ठ आणि प्रतिष्ठित नागरिक, विद्यार्थी आणि तळेवासीय मोठ्या संख्येने उपस्थित होते. सहाय्यक पोलीस निरीक्षक सतीश गवई यांच्या मार्गदर्शनाखाली परेड सादर करत तहसीलदार स्वाती पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. ध्वजारोहण झाल्यानंतर विद्यार्थ्यांनी राष्ट्रगीत आणि राज्यगीत सादर केले. त्यानंतर तहसीलदारांच्या दालनात आयोजित करण्यात आलेल्या छोटेखानी कार्यक्रमात तहसीलदार स्वाती पाटील यांनी सर्व मान्यवरांना प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा दिल्या. तसेच लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत चांगली कामगिरी बजावणाऱ्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा उपस्थित मान्यवरांच्या हस्ते प्रमाणपत्र देऊन सन्मान करण्यात आला. चहा नाश्त्याचा कार्यक्रम आटोपल्यानंतर तहसीलदारांकडून सर्वांचा आभार व्यक्त करत कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. Tala शहरात 15 ऑगस्ट 26 जानेवारी या दिवशी Tala येथील शादुल्ला गोठेकर आपला ऑटो riksha तिरंगी ध्वजानं सजवून देशभक्तीपर गीत वाजवत Tala शहरात riksha फिरवत असतात. तळावासियांचं लक्ष आवर्जून शादुल्ला गोठेकर यांच्या ऑटो रिक्षाकडे जाते. सामान्य नागरिक आपली देशभक्ती वेगवेगळ्या पद्धतीने साजरी करत असतात. त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे शादुल्ला गोठेकर आहेत.
माझं नाव शादुल्ला गोटेकर आहे. मी दर वर्षाला 15 ऑगस्ट 26 जानेवारी या देशासाठी मी दर वर्षाला गाडी बनवत असतो.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, SATYA POLICE TIMES.